नमस्कार मंडळी, आज आमच्या गावामध्ये म्हणजे निमगाव जाळीमध्ये बाळूमामांच्या मेंढ्या आलेल्या आहेत. तर त्या कालपासूनच आलेल्या आहेत, पण काल आम्हाला वेळ नव्हता मिळाली यायला. तर आज कीर्तन पण होतं या ठिकाणी, तर म्हटलं चला कीर्तनाला पण जाणं होईल आणि तसंच बाळूमामांच्या मेंढ्यांचं पण दर्शन होईल. तर त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. हे पहा, इकडे बाळूमामांच्या मेंढ्यांचा कळप जो आहे तो मस्त छान असा विश्रांतीला बसलेला आहे. आता भरपूर मोठा कळप आहे. तृप्तीला घेऊन आलोय आम्ही, पण दादूला घरीच ठेवून आलोय आजोबांपाशी. मला आतमध्ये हात नको घालू हा, जाळी फाटल ती. हा चला पुढे चला. इकडं बाळूमामांच्या मेंढ्या ज्या आहेत त्या आराम करायला बसलेल्या आहेत. हे पहा, एवढा मोठा कळप आहे, खूप मोठा कळप आहे. या कळपामध्ये अं, काही शेळ्यांचा पण समावेश आहे. पहा, शेळ्या एका बाजूला बांधलेल्या आहेत आणि मेंढ्या एका बाजूला ठेवलेल्या आहेत. आता रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळं एवढं स्पष्ट दिसत नाहीये. हे पहा, इकडं सगळ्या शेळ्या आरामाला बसलेल्या आहेत. भरपूर अं, मंडळी या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत बाळूमामांच्या मेंढ्यांच्या. संपूर्ण कळप जो आहे तो अशा प्रकारे त्यांनी कप्पे कप्पे करून ठेवलेला आहे आणि व्यवस्थित त्यांची सुरक्षा पण केलेली आहे. इथे छोटं कोकरू होतं ना ग, तुला घ्यायचं होतं ना? हे बघ. हा, आमच्या घरी पण आज सकाळी मेंढ्या आल्या होत्या चरायला.
पण त्याची आई न गेली.
स्मार्ट नेपियर मध्ये मस्त चरले. घे ना, बघ ते कसं सापडवत. घे घे, काहीच नाही करत, काहीच नाही करत. हात लाव. तू बाप्पा केला ना? हा बघ, काहीच नाही करत, घे. <laughs>
लयच रागत दिसते पण.
घे ना. तृप्तीला लय हौस होती घ्यायची. मम्मी चल ना ग, मम्मी चल ना ग. हा हा मस्त. हा बस आता दे त्याच्या त्याच्या मम्मीकडे त्याला. शिंग बिंग किती भारी आहे.
उई, उई, मागाशी जरा पळत आलं.
हा ना, हे पाय ना मेंढ्या कशा आराम करायला बसलेले. मेंढ्या बघ किती.
छोटूस आहे.
त्याला नको घेऊ, त्याची ते लय बारीक आहे अजून. इकडे चल पुढच्या बघ. हे पा, एकदम मस्त विश्रांती घेत बसलेले आहेत. शिंग बघ ना केवढे आहेत त्यांचे. हे बघ, इकडं बाळूमामांच्या मेंढ्या ज्या आहेत त्या आराम करायला बसलेल्या आहेत. हे पहा, एवढा मोठा कळप आहे, खूप मोठा कळप आहे. या कळपामध्ये अं, काही शेळ्यांचा पण समावेश आहे. पहा, शेळ्या एका बाजूला बांधलेल्या आहेत आणि मेंढ्या एका बाजूला ठेवलेल्या आहेत. आता रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळं एवढं स्पष्ट दिसत नाहीये. हे पहा, इकडं सगळ्या शेळ्या आरामाला बसलेल्या आहेत. भरपूर अं, मंडळी या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत बाळूमामांच्या मेंढ्यांच्या. संपूर्ण कळप जो आहे तो अशा प्रकारे त्यांनी कप्पे कप्पे करून ठेवलेला आहे आणि व्यवस्थित त्यांची सुरक्षा पण केलेली आहे. इथे छोटं कोकरू होतं ना ग, तुला घ्यायचं होतं ना? हे बघ. हा, आमच्या घरी पण आज सकाळी मेंढ्या आल्या होत्या चरायला.
पण त्याची आई न गेली.
स्मार्ट नेपियर मध्ये मस्त चरले. घे ना,
मम्मा.
बघ ते कसं सापडवत. घे घे, काहीच नाही करत, काहीच नाही करत. हात लाव. तू बाप्पा केला ना? हा बघ, काहीच नाही करत, घे.
लयच रागात दिसते पण.
घे ना. तृप्तीला लय हौस होती घ्यायची. मम्मी चल ना ग, मम्मी चल ना ग. हा हा मस्त. हा बस आता दे त्याच्या त्याच्या मम्मीकडे त्याला. शिंग बिंग किती भारी आहे.
उई, उई, मगाशी लय जोरात पळत आलं.
हा ना, हे पाय ना मेंढ्या कशा आराम करायला बसलेले.
पण ते किती छोटूस आहे.
मेंढ्या बघ किती. त्याला नको घेऊ, त्याची ते लय बारीक आहे अजून. इकडे चल पुढच्या बघ. हे पा एकदम मस्त विश्रांती घेत बसलेले आहेत. शिंग बघ ना केवढे आहेत त्यांचे. हे बघ. आज निमगाव जाळीला भरपूर पब्लिक आलेली आहे या ठिकाणी बाळूमामांच्या मेंढ्यांचं दर्शन घेण्यासाठी. तसंच हरिनाम कीर्तन या ठिकाणी चालू आहे, ते पण ऐकायचं ऐकण्यासाठी मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे.
मला वाटतं निमगाव जाळीमध्ये याच्या अगोदर एकदा पालखी आली होती ना, येऊन गेलेली पालखी, बरोबर आहे की नाही? म्हणजे अशा पालख्या किती आहेत?
काय हा दमल्यात ग त्या दिवसभर.
अठरा पालख्या आहेत. मला सांगा, या
कळ बघितला का किती मोठा आहे त्यांचा, किती सेक्शन आहे?
जीवनामध्ये सद्गुरू बाळूमामानं केली आणि आयुष्यभर केली. मला सांगा, नाथबाबानं कशात बघितला?
एक दोन तीन चार पाच सहा सात, इतकेच मोठे मोठे असे सात सेक्शन आहेत मेंढ्यांचे आणि सगळे मेंढ्यांनी भरलेले.
गाढवात बघितला की नाही नाथबाबाला? नामदेव महाराजांनी कशात देव बघितला? कुत्र्यात देव बघितला.
मम्मा मी त्याला बसत नाही ग,
कबीर माझ्या ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद
हा
त्याला बसत नाही.
बोलवला, मग त्यांनी देव कशात बघितला?
<laughs> अगं ते दमलंय ना, मग त्याला कळ लागल्यावर बसल ते.
रेड्यामध्ये. संतांच्या बाबतीत तुम्ही बारकाईनं चिंतन करा महाराज, त्यांना देव जनावरांमध्ये दिसलाय.
चल आता आपण कीर्तन ऐकायला बसू. आता झाला ना बाप्पा बघून झाल्या ना मेंढ्या?
हो थांब ना, मग थोडं
माझ्या
चला चला
त्याला हात
बाळूमामाला
बस आता किती जणांना हात लावती, नको बसलंय ते बसू दे. चल
आपल्याला देव कुठं दिसतो?
थोडं थोडं हात लावायचं.
<laughs> थोडं थोडं हात लावायचंय.
आपल्याला माणसात सुद्धा देव दिसत नाही, बरोबर आहे?
चला चला.
मुळे महाराजांच्या नावाने विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने हलसिद्धनाथाच्या नावाने. हॅलो बोल बोल माझ्या नावाने जो मे ऐसा समर्थ तो मे जगाचा नाथ गगनाचा साक्षी होतो तो मे मीच मंगल मूर्ती मोरया सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे मोरहे पुरहे प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर वटशेंदोराचे कंठे जळते माळ मुक्ता फळ.
देव जय देव जय मंगल मूर्ते ओ श्री मंगल मूर्ते दर्शन माते मान कामना पुरते जय देव जय देव विठवारे ओ भावा मंग्य रखमाया दिश दिव्य शोभा कुंडलिकाच्या भेटीत भमले गा चरणी वाहे भीमा उद्धारी जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव देव जय देव जय बाळ मामा व श्री बाळ मामा आरती ववाळ तुझ कैवल रामा जय देव जय देव गोराचा उद्धार झाला अवतरले संत आकोर गावाला बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन ताळे. जय देव जय देव जय बाळू मामा, वस्त्री बाळू मामा, आरती ओवाळ तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव राखीते नाथा नाथ, मोक्या प्राण्यावर अपार प्रेत, नेतेने वागावे कमी नाही होत, वनमंडाला मामा शासन करे तो. जय देव जय देव जय बाळू मामा, वस्त्री बाळू मामा, आरती ओवाळ तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव. सावे रूपात देवदूत आले, मामाचे त्याने सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होणे आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा, वस्त्री बाळू मामा, आरती ओवाळ तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव. वयाला मामा रचेते ने पोते केला मामा संताना देते, कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय बाळू मामा, वस्त्री बाळू मामा, आरती ओवाळ तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव. तलावर मामाची सत्ता देती वचन आपुल्या भगता, आत्मा पुरुषेत्रे समाधी घेता, स्वप्ने दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, वस्त्री बाळू मामा, आरती ओवाळ तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव. रांगण वनेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मनेन तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मतिन्द्रदेव मया सकल दरसुधे नारायणासी समर्पयामि. अजितं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोविंदा वल्लभ जानकी नायक.
बोला कुंडले वरदार हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की, श्री सद्गुरु गुरु भोळे महाराज की. जय जय जनाने हालसिद्धनाथा नावाने, कारंड्या माळबाई नावाने, मामाच्या बकऱ्याच्या नावाने, मामाच्या घोड्याच्या नावाने, मरगुबाईच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने. चला.
हे पहा मंडळी, आमचं मस्त छान असा महाप्रसाद या ठिकाणी घेऊन झालेला आहे. महाप्रसाद घेऊन झाल्यानंतर थोडीशी सेवा आमच्या हातून घडावी यासाठी आम्ही इकडे आता भांडे जे आहे ते घासायला आलेलो आहे. पुरुष मंडळींचं जेवण जे आहे ते चालू आहेत. हे पहा,
कोण कोण बाय आहे त्यांचे नाव बिव
<laughs> सेवा करताना अशी सेवा करायची का कोणाला कळलं नाही पाहिजे जरा. हा
काय नको बाई, देवाच्या नावानं करतो काय वाले की मी म्हणलं कोण आहे.
ओळखलं का मला? व्हिडिओ काढून झाला मग मी येते तुम्हाला मोठं पातीला घासू लागायला.
पाणी पाहिजे का?
हा
चांगली बरं का अजून.
चला हा पुरी चल. झालं का? हा आता घासू दे ना ते भांडे.
ए घासू दे ना.
घास घास तू घास.
ए माय सासूची व्हिडिओ काढा.
हा घासले. घास याच्यात टाका.